नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. बोरविहीर ते नरडाणा रेल्वे मार्गाचे काम सुरू असून सोनगीर येथे शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला मिळाला नसून रेल्वे अधिकारी शेतकऱ्यांना दमबाजी करत आहेत. एका शेतकऱ्याने सांगितले की शेती आमची, आम्हाला योग्य तो मोबदला देण्यात याबाबत शेतात येऊन पंचनामे करावे, अन्यथा आम्ही आमची शेती देणार नाही व या विभागात मोठ्या तीव्र आंदोलन उभे करू.
एक शेतकरी आहे, माझी जमीन रेल्वेमध्ये गेलेली आहे. बोरविहीर नरडाणा रेल्वे मार्ग जो जा जो तयार होतोय आता, त्याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांची जमीन संपादित होत आहे ती संपादित करताना त्यांना कुठल्याही प्रकारच्या विश्वासात घेतलेलं नाही आहे, जागेवर येऊन पंचनामा केलेले नाही आहे, अंदाजे निवाडा करून टाकला. शेतकऱ्यांवर जो अन्याय केला आहे तो अन्याय पूर्ण झाल्याशिवाय शेतकरी जमीन देणार नाही. परंतु आजच्या सकाळ पेपरला जे वृत्त सकाळ हा जे दिलेले ते कुंवर साहेब कोण आहेत त्यांचे रेल्वेचे अधिकारी की ते धमक्या देत आहेत शेतकऱ्यांना की आम्ही गुन्हे दाखल करू. अरे जमिनी आमच्या आहेत, आम्हाला योग्य मोबदला मिळाल्याशिवाय तुम्ही जमिनी ग्रहण कसं काय करणार आणि देणार कसं आम्ही? आम्ही म्हणून शेतकऱ्यांच्या एकच मागणी आहे, योग्य निवाडा करा, जागेवर या, जागेवर पाहणी करा, मग निवाडा करा. जर तुम्हाला ते शेतकरी त्यांचं म्हणणं आहे की बाबा शेतकरी खोटं बोलतायत, शेतकरी जर खोटं बोलत असेल तर एक रुपया देऊ नका, आम्ही फुकट जमीन द्यायला तयार आहे रेल्वेला, परंतु जागेवर या, पाहणी करा, पेपरबाजी करू नका आणि पेपरात खोटं बोलू नका, शेतकऱ्यांना धमकवू नका, ही माझी त्यांना विनंती आहे आणि त्यांना आव्हान पण आहे.
मंत्र्यांकडे काय मागणी केली आपण?
आम्ही आज जो कार्य लोकार्पण सोहळा कार्यक्रम होता जिल्हा परिषदेला रुग्णवाहिकेच्या, सर्व मंत्र्यांना मी विनंती केलेली शेतकऱ्यांमार्फत की शेतकऱ्यावर जो अन्याय होतोय तो अन्यायासाठी तुम्ही सगळेजण एकजूट व्हा आणि सगळ्यांनी त्यांना लढा द्या आणि त्यांना न्याय मिळवून द्या शेतकऱ्यांसाठी. त्याच शेतकऱ्यांच्या जीवावर आपण आमदार झालेलो आहेत, त्याच शेतकऱ्यांच्या जीवावर आपण मंत्री झालेलो आहेत, म्हणून त्यांच्याबद्दल जर तुम्हाला आत्मीयता असेल तर त्यांच्यासाठी काहीतरी करा, मी अशी त्यांना विनंती केलेली आहे. करू गुन्हे नाही, लोक आंदोलन करतात, अर्धनग्न आंदोलन करतात, आम्ही अर्धनग्न आंदोलन नाही करणार. आम्ही शिंगाडे काढू, जे शिंगाडे पाटल्या जे जुन्या लोकांचे होते ना ते शिंगाडे काढून रस्त्यावर येऊ. या म्हणा तुम्ही कसे शेतामध्ये येतात तर आणि कसे गुन्हे दाखल करतात आमच्यावर. हमारी बिल्ली आणि हमको म्याव, आमच्या जमिनी आणि आम्हाला धमकवून राहिले तुम्ही. योग्य मोबदला द्या, नाही तर तेवढ्या जमिनी दुसरीकडे आम्हाला घेऊन द्या, तशा जमिनी आम्ही फुकट देऊन टाकू तुम्हाला लागल्यास, आम्हाला नको आहे. जो रेल्वे मार्ग होतोय तो आमच्यासाठी नाही, स आम जनतेसाठी होणार आहे, त्याचा फायदा सर्वांना होणार आहे, त्याचा आम्हाला अभिमान आहे, आनंद आहे. परंतु जर शेतकऱ्यांवर अन्याय करून जर तुमचा फायदा करत असाल तो तो आम्ही खपून घेणार नाही.
ओके.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.